नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेले काही दिवस थोडे आपले कव्हरेजमध्ये थोडासा विलंब होत आहे, परंतु तुम्ही सहन कराल अशी अपेक्षा आहे. ज्या बातम्या येत आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये एक महत्वाची केस चालू होती आणि ती केस कशासाठी होती, तिच्यासाठी सगळे वकील मोठाले जाऊन पोचलेले होते. बिहारमध्ये मतदार यादीमध्ये जे काही बदल घडतायत, खरं म्हणजे बदल नाहीये, दुरुस्ती होते आहे, त्याच्यावरती आक्षेप घेतला जातोय. आक्षेप काय घेतला जातोय की अमुक इसम हा नागरिक आहे का नाही हे ठरवण्याचा अधिकार आहे का इलेक्शन कमिशनला? ते का हा निर्णय करतायत? हा निर्णय गृह मंत्रालयाने करायला पाहिजे. आता हे काम जर का इलेक्शन कमिशन करायला लागलं आणि मग त्याच्यावरती मतदार यादीमधून काही लोकांची नावं वगळली जात आहेत म्हणून तक्रार सुरू झाली. ही तक्रार करणारे केवळ बिहारमधले लोक नव्हते, बिहारमधले राजकारणी तर ओरडा करतातच आहेत, पण त्या सगळ्यांचा म्होरक्या म्हणून लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे विरोधी पक्ष नेते पद भूषवणारे राहुल गांधी हे सुद्धा आघाडीवरती होते आणि त्यांनी तर बेछूट आरोप केला की इथलं जे निवडणूक आयोग आहे ते पक्षपाती आहे, ह्यांनी महाराष्ट्रामध्ये हेच केलं, महाराष्ट्रातही अशीच मतदार यादी बदलली, 40 लाख नावं गायब केली आणि आता ते बिहारमध्ये तोच प्रयोग करतायत. तेव्हा भारतामध्ये फ्री अँड फेअर निवडणुका होत नाहीयेत, त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला जातोय आणि खऱ्याखुऱ्या निवडणुका आणि त्याच्यामध्ये जनतेच्या आशा आकांक्षांचं प्रतिबिंब त्या रिझल्ट्स मधून तुम्हाला दिसत नाही. तर ही जी भूमिका आहे, ही भूमिका राहुल गांधींची केवळ आहे असं नाहीये. हीच भूमिका घेऊन अमेरिकेमधले जे लिंबू आहेत ते ट्रम्पच्या विरोधात लढत आहेत. तेही तेच म्हणतात की तुम्ही मतदार याद्यांमध्ये काहीतरी घुसखोरी केलेली आहे आणि अशा प्रकारे तुम्ही मतदानाचं पारडं जे आहे ते पालटून दाखवलेलं आहे. ट्रम्प त्यांच्यावरती तोच आरोप करतात की जी घुसखोर आलेले आहेत त्यांना तुम्ही मतदार म्हणून तिथे घुसवलेत आणि त्यांच्याकडून मतदान करून घेतल्यामुळे ज्या राज्यांमध्ये मी हरलो त्या राज्यांमध्ये अशा प्रकारची धांदली झालेली आहे असा आरोप ट्रम्प करतायत. अमेरिकेच्या बाबतीमध्ये जसे घुसखोर स्थलांतरित आहेत आणि त्यांना सिस्टमॅटिकली डेमोक्रॅट पक्षांनी ओळखपत्र देण्याचा सपाटा लावलाय आणि त्यांना मतदार म्हणून रजिस्टर करून घेण्याचा जो सपाटा लावलेला होता तो सपाटा अजून तसाच आहे. जे अगदी ज्याला तुम्ही हार्डकोर ब्लू स्टेट्स म्हणतात त्यांच्याकडची, जिथे डेमोक्रॅट्स हे परंपरागत त्यांची एक प्रकारे मेजॉरिटी आहे तिथे हे प्रकार भरपूर प्रमाणात घडलेले आहेत. आणि ह्याच राज्यांमधून घुसखोरांची हकालपट्टी करायला डेमोक्रॅट पक्ष हा निकराचा लढा देताना आपल्याला दिसतोय. मग त्याच्यामध्ये कायदेशीर लढा जसा आहे तसाच रस्त्यावरच्या लढाया सुद्धा आहे. आता हे चित्र, कारण सगळे लिपू एकत्र आहेत, राहुल गांधींसाठी टूलकिट बनवणारे बसलेत कुठे, तिकडे बसलेले आहेत, त्या तिकडून टूलकिट येतं आणि राहुल गांधी इथे बोलतात. इथला काय संदर्भ का काय कशाशी काही संबंध नाहीये. देवेंद्र फडणवीस यांनी यांना उघड आव्हान दिलेलं होतं की अशा प्रकारे 30 ते 40 लाख नावं ही कमी जास्त होणं हे पूर्वापार चालत आलेलं आहे आणि त्यांनी सर्व निवडणुकांचे दाखले दिले. त्याचं कारण असं, जेव्हा 5 वर्षांनी निवडणूक येते त्यावेळेला तुम्ही मतदार यादीमध्ये जर का पुन्हा एकदा लक्ष घातलं तर तुमच्या लक्षात येतं की अनेक वेळेला मतदार मृत असतो, त्याचं नाव काढण्याची गरज असते, जे अनवधानाने राहून गेलेलं असतं, कारण फॅमिली मेंबर्स हे कळवत नाहीत निवडणूक आयोगाला. किंवा दुसरा भाग असा आहे की लोक स्थलांतर करतात, म्हणजे समजा ते त्यांचं नाव जर का मुंबईतल्या एखाद्या मतदारसंघामध्ये नोंदवलेलं असेल तर ते तिथून उठून कामानिमित्त समजा नागपूरला जाऊन बसले असतील तर ते तिथे नागपूरला पण नाव नोंदवतात आणि इथलंही चालू, म्हणजे ड्युप्लिकेट नावं आहेत ती काढायला लागतात. किंवा मग ते असतात नागपूरमध्ये पण त्यांचं नाव मुंबईतच आहे, तेव्हा त्यांचं रजिस्ट्रेशन नाही. आणि जर का ते राज्याच्या बाहेर गेलेले असतील, समजा अहमदाबादला गेले, दिल्लीला गेले असतील, तर त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये तसंच्या तसं अंतर्भूत केलेलं असतं. तेव्हा ह्या सगळे ज्या ह्या अनॉमलीज आहेत, ह्या अनॉमलीज दूर करण्यासाठी म्हणून इलेक्शन कमिशननी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन SIR नावाचं एक प्रोजेक्ट हातात घेतलं आणि त्यानुसार जेव्हा त्यांनी बिहारमध्ये काम करायला सुरुवात केली त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की जवळजवळ 62 लाख मतदार जे आहेत त्यांची चुकीची नोंदणी झालेली आहे. आता 62 लाख जर तुम्ही म्हणाल तर सर्वसाधारणपणे प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळजवळ 25 ते 30 हजार मतदार संख्या जी आहे ती आता अफेक्ट झालेली आहे. आणि ही अफेक्ट झाल्यामुळे विधानसभेमधली जी निवडणूक ज्या होणार आहेत आता बिहारमध्ये होऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये पारडं बदलू शकतं, कारण भारतामध्ये काही घुसखोर सुद्धा आहेत. म्हणजे जशी मृत आहेत किंवा ज्यांनी स्थलांतर केलेलं आहे आणि ते रिफ्लेक्ट होत नाहीये, ह्या केसेसच्या पुढे जाऊन घुसखोरांची सुद्धा नोंदणी केली गेल्याचं लक्षात आलेलं आहे. आणि हे घुसखोर जे आहेत ते घुसखोर सगळे कुठले आहेत आपल्याला माहिती आहेत. एक प्रकारचे एक तर रोहिंग्या आहेत किंवा बांगलादेशमधून घुसलेली माणसं आहेत. आपण त्यांना तिथे मतदार म्हणून त्यांची नोंदणी करून घेतली गेलेली आहे आणि ते मतदान सुद्धा करतायत गेले 2-4 निवडणुका.
हे सगळं असंच मांडगुळ तसंच ठेवायचंय, कारण ते मत कोणाला देणार यांना माहितीये. तेव्हा ज्यांना मतं मिळतात ते कोल्हेकोई करतायत. आणि ही सगळी जी कथा आहे ह्याला आक्षेप घेतला गेला सुप्रीम कोर्टामध्ये, त्याला निवडणूक आयोगाने दाद दिली नाही. उलट त्यांनी सुप्रीम कोर्टाला सांगितलं, तुम्ही जे सूचना देताय, सुझाव देता आहात, सूचना करता आहात, त्याच मुळात बेकायदेशीर आहे. काय गंमत आहे, कल्पना करा मित्रांनो, की सुप्रीम कोर्ट एक सूचना देते आणि ही बेकायदे कशी आहे, बेकायदेशीर, हे सांगायची पाळी निवडणूक आयोगावरती यावी, हे दुर्दैव आहे. आणि त्याच्यामध्येच तुम्हाला आजचं जे चित्र आहे न्यायव्यवस्थेसंदर्भातलं हे अतिशय बोलकं झालेलं आहे. मी 2 व्हिडिओ त्याच्यावरच केले धनखड यांच्या निमित्ताने. म्हणजे तो राजीनामा जर का झालेला नसता तर मोदी अतिशय कठोर पावलं उचलणार होते. आता त्या पावलांचं काय होतंय हे बघायला लागेल. पण एका मागून एक केसेस ज्या आहेत त्याच्यातून सामान्य जनतेची तर खात्री पटत चाललेली आहे. जेव्हा हा SIR जो आहे हाच आम्ही पश्चिम बंगालमध्ये लागू करू असं इलेक्शन कमिशनने सांगितलं, तेव्हा ममता दिदी खवळल्या. त्या म्हणाल्या आम्ही इथे यांना असं काही करू देणार नाही. आता ममता दिदी कोण आहेत? इलेक्शन कमिशन हे घटनात्मक बॉडी आहे. हे सारखे जे म्हणतात ना संविधान बचाव, संविधान बचाव, मग त्या संविधानामधलं एक स्वायत्त मंडळ आहे ते इलेक्शन कमिशन. त्यांना पूर्ण अधिकार आहेत निवडणुका नीट घेण्याचं आणि निवडणुकीमध्ये नागरिकांनी मतदान करावं ही जी अपेक्षा आहे ती पूर्ण करायची तर निवडणूक आयोगाला छाननी तर करायला पाहिजे. तेव्हा आम्ही छाननी न करता कोणालाही कसं काय मतदान करू शकू, परवानगी देऊ, असा प्रश्न विचारल्यानंतर सगळे चिडीचूप बसले. पश्चिम बंगालमध्ये विरोध आहे कारण त्यांना माहिती आहे नेमकं काय होतंय ते. असा भाजप उगाचच तिकडे हरतोय असं तुम्हाला दिसणार नाही. आसाममध्ये तीच परिस्थिती आहे आणि आसाममध्ये तर हिमंत बिस्वा शर्मांनी 2 पावलं पुढे जाऊन ताकीद दिलेली आहे आणि ती ताकीद तुम्ही ऐकाल तर तुमची तब्येत खुश होईल एकदम. हिमंत बिस्वा शर्मा म्हणाले की आसाममध्ये जे घुसखोर आलेले आहेत आणि ज्यांनी मतदार यादीमध्ये आपली नोंदणी करून घेतलेली आहे त्यांनी लक्षात ठेवावं की जर का हे सिद्ध झालं की तुम्ही अशा प्रकारे गैरमार्गाने आपले नाव नोंदवलेलं आहे तर तुम्हाला तुरुंगात डांबून टाकेन. ही सक्त ताकीद हिमंत बिस्वा शर्मांनी दिल्यानंतर खडबडून लोक जागे झालेले आहेत. आज तुम्ही बघाल तर सीमेकडे लोंढेच्या लोंढे निघालेले आहेत, लोंढे निघालेले आहेत. 2 किलोमीटरची मोठी रांग लागलेली तुम्हाला दिसते. एका मागून एक गाडीमध्ये लोक मिळेल ते सामान आपलं घेऊन परत मायदेशी निघालेले दिसतात. का ही ताकीद तुम्हाला द्यावी लागली? तोपर्यंत तुम्ही इथे मुजोरी करत होता. ठीक आहे, तुमच्या देशामध्ये तुम्हाला काम मिळत नाही म्हणून तुम्ही इथे आलात ना, तर खाली मान घालून काम करा ना.
अमेरिकेमध्ये कसं सांगितलं जातं आमच्या लोकांना, H-1B व्हिसावरती गेलेले लोक आहेत, ते आलाय, नोकरी करा, शांत राहा, तुम्हाला परमिट मिळालेलं आहे. हे तर परमिट सुद्धा न घेता आलेले आहेत. पण आपण काम करावं आणि ज्या देशामध्ये आलो त्यांचे कायदे कानून पाळावेत असं या लोकांना वाटत नाही. त्यांना इथे येऊन मिरासदारी करायची, शेखी मिरवायची, तुमच्या हातातून जमिनी हडपायच्या आहेत, हे सगळं करायचं आहे. आणि मग ते जर का कोणी खपवून घेतलं नाही तर मग काय, हा प्रश्न तयार होतो. आणि जेव्हा अंतिम तुरुंगात डांबीन अशी ताकीद मिळाली तेव्हा डोकी चालायला लागली आणि आता सीमेकडे निघालेले आहेत. स्वतःहून भारत सोडून निघाले, त्यांना कोणी बाहेर काढायची गरज नाही. तेव्हा ही ताकीद महत्वाची होती. हिमंत बिस्वा शर्मा यांचं अभिनंदन करायला पाहिजे खास. त्यांनीही डिक्लेअर केलं की ही जी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन जी आहे ती मी आसाममध्ये करून आणणार आहे म्हणून. आता तर निवडणूक आयोगाने सांगितलंय आम्ही संपूर्ण देशामध्ये ही मोहीम राबवणार आहोत आणि चांगली गोष्ट आहे ती. काय असू नये या देशामध्ये जो नागरिक नाही त्यांनी मग उद्या तुम्ही म्हणाल अख्खा पाकिस्तान मतदानाला द्यावं, भारतामध्ये कोण निवडून यावा ह्याच्यावर पाकिस्तान, प्रत्येक पाकिस्तानाचं मत नोंदवा. अरे वा, काय चाललंय काय प्रकरण? तुम्हाला देश दिला, तुम्हाला जमीन दिली, आता तुम्हाला इथे कोणी निवडून यायचं त्याचा पण निर्णय तुमच्या हातामध्ये पाहिजे. हे नाही चालत. ही फार ज्यादती म्हणतात ना, तर तुम्ही अन्याय करताय आणि हिंदूंवरती अन्याय करणं म्हणजेच मुसलमानांना न्याय मिळतो, हे जे डोक्यामध्ये किडा घातलेला आहे हा किडा महत्वाचा आहे. आणि ते किडा घालणारे हे सगळे पुरोगामी आहेत जे आज मगरीचे अश्रू ढाळतायत ना, तुमचे विरोधी पक्षनेते असतील, मुलायम सिंग असतील, तिथे लालू प्रसाद यांची कोणी वंशावळ आहे ती असेल, तिथे ममता बॅनर्जी असतील, ह्या सगळ्यांचा किलकिलाट काय आहे तो लक्षात घ्या. हा सगळा कोलाहल जो आहे तो स्वतःच्या पक्षामध्ये ठेवा म्हणावं, तो रस्त्यावर आणू नका. लोक आता अतिसंयम सुटला तर तुम्हाला रस्त्यावरती उतरतील आणि मग काय होईल हे तुम्हाला सांगता येणार नाही. असो, हिमंत बिस्वा शर्मांचं पुन्हा एकदा अभिनंदन. अशीच ताकीद देत राहा सर, असेच यांना तुरुंगात डांबत राहा, तरच आसाम घुसखोर मुक्त होईल. आणि घुसखोर मुक्त आसाम केवळ करायचा नाहीये, अख्खा भारत करायचा आहे. आणि ह्याच्यासाठी म्हणून आम्हाला पुन्हा एकदा मोदींना निवडून आणायचं आहे. मोदीजी तुम्ही बिनधास्तपणे कडक निर्बंध लावा, बिनधास्तपणे कडक पावलं उचला, अख्खी जनता तुमच्या मागे उभी आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्यात. नमस्कार.